श्रीजी पूजा माताजी. हम्म. Just a second. एकदा अनम्यूट कर, then you can start.
Hare Krishna. अं, तर आज आपण अं, श्लोक क्रम- अध्याय, हरे कृष्ण. तर आज आपण अं, पाहणार
रेंज.
येतोय का?
हा, आता येतोय. हा, येतोय, बोल.
जरा थोडासा प्रॉब्लेम असेल. हती न बित हंत्वापि स इमा लोकन हंती न निबध्यते. आता अं, याचा अर्थ असा आहे, जो मिथ्या अहंकाराने प्रेरित नाही, ज्यांची बुद्धी बंधनात सापडलेली नाही, तो जगातील मनुष्य जगातील मनुष्यांना मारून देखील मारेकरी होत नाही, तसेच तो कर्माने बांधलाही जात नाही. हरे कृष्ण. अं, आवाज येतोय ना माझा? थोडासा रेंजचा प्रॉब्लेम आहे का, वाटतोय का?
येतोय, येतोय.
हा, येतोय ना. एकच मिनिट, दरवाजा बंद. हरे कृष्ण. तर अ, श्रील प्रभुपादांद्वारे आपण तात्पर्य बघूया.
अ, श्रील प्रभुपाद की जय. अ, या श्लोकात भगवान अ, श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहे की न लढण्याची इच्छा मिथ्या अहंकारापासून उत्पन्न होत असते. अर्जुन स्वतःला कर्ता समजत होता आणि त्याने अंतर्बाह्य असणाऱ्या परमात्म्याच्या आज्ञेचा विचार केला नाही. परमात्म्याची अनुमती आहे अथवा नाही हे मनुष्याला कळत कळतच नसेल तर मग त्या त्याने कर्म का करावे? परंतु जो कर्माची साधने स्वतः कर्म करणारा आणि परम अनुमती प्रदान करणारा परमात्मा यांना जाणतो, तो प्रत्येक कार्य करण्यासाठी पूर्ण सक्षम असतो. मनुष्य असा मनुष्य कधीही भ्रांत होत नाही. मिथ्या अहंकार आणि नास्तिकवाद किंवा कृष्ण भावनेचा अभाव यांच्यापासून मीच कर्ता आहे व मीच जबाबदार आहे अशा भावनांचा उदय होत असतो. परमात्मा किंवा भगवंतांच्या निर्देशानुसार जो कोणी श्रीकृष्ण भावनाभावित कर्म करीत असतो त्याने जरी कोणाला मारले तरी तो मारेकरी ठरत नाही आणि त्या हत्येचे फळही त्याला भोगावे लागत नाही. जेव्हा सैनिक सेनापतीच्या आज्ञेचे पालन करीत असताना हत्या करतो त्यावेळी त्याला दोषी ठरवले जात नाही. परंतु जर सैनिकाने कोणाला स्वेच्छेने कोणाला मारले तर मात्र निश्चितच न्यायालयात त्याला शिक्षा ठोठावली जाते. हरे कृष्ण. तर आजचा जो श्लोक आपण पाहत आहोत त्या त्या श्लोकामध्ये अठरा अठरा पॉईंट सतरा हा जो श्लोक आहे तर तो श्लोकामध्ये आपण पाहतोय की कशा पद्धतीने भगवंतांनी अं हे सांगितले की कोण आहे तो जो मिथ्या अहंकाराने प्रेरित नाही, मिथ्या अहंकाराने प्रेरित नाही आणि त्याची बुद्धी बंधनात सापडलेली नाही आणि तो जगातील मनुष्य जगातील मनुष्यांना मारून देखील मारेकरी होत नाही, तसेच तो कर्माने बांधलेलाही बांधला जात नाही, तसेच तो कर्मानेही बांधला जात नाही. म्हणजे आपण आता पाहतोय की जो मिथ्या अहंकाराने प्रेरित नाही, हे आधी आपण पाहायचं की कोण प्रेरित नाही, कोण कोण प्रेरित आहे. तर आता इथे आपल्याला कोणतं पण जर फळ प्राप्त करायचं असेल कोणत्याही कर्माचं, त्याच्यासाठी काय काय आवश्यक आहे, तर तो आपण कर्ता नाही तर परमा
आवाज गेला मला वाटतंय. अं, तनुजा माताजी आणि अलका माताजी, मी तुम्हाला पण को-होस्ट केलंय, थोडस लक्ष ठेवाल का प्लीज?
हो हो.
हं. आता आवाज नाही येते ना?
नाही नाही, आवाजच येत नाही.
हं. श्रीजी पूजा, आवाज नाही येते.